Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. बैलांचा जीव टांगणीला, पैजेपोटी तब्बल चौदा टन बैलगाडीतून ऊस वाहतूक. कर्नाटकातील मंड्या जिल्ह्यात ऊसाचे पीक मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. ऊस वाहतुकीच्या वेळी शेतकऱ्यांमध्ये बैलगाडीतून कोण अधिक ऊस नेतो यांच्या पैजा लागतात. एका शेतकऱ्याने एका बैलगाडीतून तब्बल चौदा टन ऊसाची वाहतूक केली. बेळगाव. साखर कारखाने सुरू झाले असून बैलगाडी, ट्रक आणि ट्रॅक्टरमधून ऊस वाहतूक केली जात आहे. बैलगाडी वाहणाऱ्या बैलावर ओझे किती लादायचे याचा विचार शेतकऱ्यांनी करणे आवश्यक आहे. मंड्या जिल्ह्यातील जिंगोडीपट्टण येथील एका शेतकऱ्याने बैलगाडीतून चौदा टन ऊसाची वाहतूक केली. ही घटना जिंगोडीपट्टण येथील असली तरी सध्या हा सगळीकडे चर्चेचा विषय झाला आहे. याचा व्हिडिओ सध्या कर्नाटकात सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. रंजू नावाच्या शेतकऱ्याने बैलगाडीतून बोगेगौडा या शेतकऱ्याने चौदा टन बैलगाडीतून ऊस नेण्याचा विक्रम केला आहे. एखादा ट्रक जितका ऊस नेतो तितका ऊस बैलगाडीतून नेला आहे. ट्रॅक्टरमधून सहा ते सात टन तर ट्रकमधून चौदा ते पंधरा टन वाहतूक केली जाते. परंतु जेवढा टन ऊस वाहतूक ट्रकमधून वाहून नेला जातो तेवढ्याच ऊसाची वाहतूक या शेतकऱ्याने बैलगाडीतून केल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. ऊसाची चौदा टन वाहतूक केलेल्या घटनेवर कोणी शंका उपस्थित करेल म्हणून या शेतकऱ्याने चंद्रमौलेश्वर स्वामी आणि ब्रिजवर बैलगाडीचे ऊसासह वजन केल्याची पावती देखील ठेवली आहे. जास्तीत जास्त ऊसाची वाहतूक बैलगाडीतून करून शेतकरी फुशारकी मारत असला तरी बैलगाडी वाहणारे बैल मात्र तुमचा खेळ होतो पण आमचा जीव जातो असं म्हणत असतील. मंड्या जिल्ह्यात ऊसाचे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. ऊस न्यायच्या वेळी शेतकऱ्यांमध्ये बैलगाडीतून कोण अधिक ऊस नेतो यांच्या पैजा लागतात. बैलगाडीतून चौदा टन ऊस नेला जात असताना रस्त्याच्या दुतर्फा लोकांनी हे दृश्य पाहण्यासाठी गर्दी केली होती. विशेष म्हणजे बैलगाडीत चौदा टन ऊस वाह ऊस असल्याचे वे ब्रिजवर वजन करून नोंद करण्यात आली आहे. साधारण ट्रक किंवा ट्रॅक्टरमधून ऊसाची वाहतूक केली जाते, पण अनेक ठिकाणी बैलगाडीसह वापरली जाते. परंतु बैलगाडीतून क्षमतेपेक्षा जास्त ऊसाची वाहतूक केल्याने अपघातांनाही निमंत्रण मिळतं. याशिवाय बैलांना होणारा त्रास वेगळाच. बऱ्याच घटनांमध्ये अशी वाहतूक करण्यासाठी बैलगाडीला जुंपणाऱ्या बैलाचा जीव गेल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे अशा नसतं धाडस आणि पैजामुळे मुक्या प्राण्यांना त्रास होतो किंवा त्याचा नाहक बळी दिला जातो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.